नमस्कार मित्रांनो, आपलं लीगल इन्फो या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टींची गरज असते. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सध्याच्या काळामध्ये आहे ती म्हणजे निवारा. निवारा म्हणजे घर. आपल्याला शहरामध्ये किंवा गावामध्ये घर जर घ्यायचं असेल तर ते योग्य दरात मिळावं, त्याच्या किमती आपल्या आवाक्यात असाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं. पण सरकार प्रत्येक वर्षाला म्हणजे 1 एप्रिलला रेडी रेकनरचे दर वाढवत असतं किंवा कमी करत असतं, म्हणजे त्या दरामध्ये बदल करत असतं. पण यावर्षी महाराष्ट्र शासनाने रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ करण्याचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, राज्यात 2 वर्षानंतर रेडी रेकनरच्या दरात मोठी वाढ करण्यात आलेली आहे. राज्याच्या नोंदणी व शुल्क विभागाने रेडी रेकनर अर्थात वार्षिक बाजार मूल्य दरात केलेली वाढ मंगळवार म्हणजे 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. 2025-2026 या आर्थिक वर्षासाठी राज्यात सरासरी 3.89% इतकी वाढ केलेली आहे. राज्यात ग्रामीण भागात सरासरी 3.36% तर पालिका हद्दीत सरासरी 5.95% इतकी वाढ करण्यात आलेली आहे. ही जी वाढ आहे ती मुंबई शहर वगळता आहे. तर प्रामुख्याने पुणे शहरात रेडी रेकनरमध्ये सरासरी 4.16%, पिंपरी चिंचवड शहरामध्ये 6.69% इतकी वाढ दुकाने, सदनिका आणि जमिनीच्या किमती यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपोआपच जमिनीच्या, घराच्या किमती वाढणार आहेत. राज्यात दरवर्षी 1 एप्रिलपासून रेडी रेकनरचे नवे दर लागू होतात. त्यानुसार नोंदणी व मुद्रांक विभागाने रेडी रेकनरचे नवे दर लागू केलेले आहेत. रेडी रेकनरचे दर तयार करताना प्रत्यक्ष नोंदणीकृत व्यवहारांची माहिती गावनिहाय व मूल्य विभागनिहाय NICकडून संकलित करण्यात आली. याशिवाय स्थावर व्यवसाय संकेतस्थळ जागा पाहणी करून प्रत्यक्ष माहिती संकलित करून वाढ अथवा घटीचा क्षेत्रनिहाय व मूल्य विभागनिहाय विचार करून हे दर निश्चित करण्यात आलेले आहेत. आता रेडी रेकनर दरामध्ये कशा पद्धतीने वाढ झाली हे आपण थोडक्यात पाहू. रेडी रेकनरमध्ये संपूर्ण राज्यात सरासरी 3.89% वाढ करण्यात आलेली आहे. राज्याच्या ग्रामीण भागात सरासरी 3.36% वाढ, नगरपालिका हद्दीमध्ये सरासरी 4.97% वाढ, महानगरपालिका हद्दीमध्ये सरासरी 6.95% वाढ, मुंबई महापालिकेत सरासरी 3.39% वाढ, शहरालगतच्या गावामध्ये सरासरी 3.29%. रेडी रेकनरमध्ये महापालिकेच्या हद्दीत झालेली दरवाढ, पुणे मनपा हद्दीत सरासरी 4.16% वाढ, पिंपरी चिंचवडमध्ये सरासरी 6.69%, नवी मुंबईमध्ये 6.75%, ठाणे महापालिकेमध्ये 7.72%, कोल्हापूर महापालिका हद्दीमध्ये 5.1%, नाशिक महापालिका हद्दीमध्ये 7.31%, सोलापूर शहरामध्ये राज्यात सगळ्यात जास्त वाढ करण्यात आलेली आहे, ती म्हणजे सोलापूर शहरामध्ये 10.17% वाढ झालेली आहे, तर पनवेल शहरामध्ये 4.97% अशी रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये 3.53%, नांदेड वाघाळा महानगरपालिका हद्दीमध्ये 3.18%, लातूर 4.1, परभणी 3.71, जालना 4.1 या प्रमाणात रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळं घर विकत घेणाऱ्यांना किंवा जमीन विकत घेणाऱ्यांना यापुढे वाढलेल्या रेडी रेकनरच्या दरात शुल्क भरावं लागणार आहे. त्यामुळं 1 एप्रिलपासून रेडी रेकनरच्या दरात वाढ झालेली आहे आणि ही वाढ पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.